नमस्कार शेतकरी मित्रांनो, sheti update या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून शेतीबद्दलच्या नवनवीन अपडेट जाणून घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण देशातील संपूर्ण राज्याचे कांदा बाजार भाव. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. उत्तर प्रदेशमध्ये एकूण आवक होती सहा हजार एक्केचाळीस टन, सरासरी कमीत कमी दर दोन हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे सदतीस रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी साधारण दर दोन हजार तीनशे बहात्तर रुपये प्रति क्विंटल. तर तेलंगणामध्ये एकूण आवक होती दोन हजार पाचशे एकोणतीस टन, सरासरी कमीत कमी दर एक हजार आठशे अडतीस रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे अडतीस रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे त्र्या त्रेसष्ट रुपये प्रति क्विंटल. तर पंजाबमध्ये एकूण आवक होती पाचशे बहात्तर टन, सरासरी कमीत कमी दर दोन हजार दोनशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे सत्तेचाळीस रुपये प्रति क्विंटल. तर Rajasthan मध्ये एकूण आवक होती पाचशे नव्याण्णव टन, सरासरी कमीत कमी दर एक हजार आठशे दहा रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे आठ रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर दोन हजार एकशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. तर महाराष्ट्रामध्ये एकूण आवक होती पंचवीस हजार सातशे चौवेचाळीस टन, सरासरी कमीत कमी दर आठशे सदुसष्ट रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर एक हजार सातशे एकोणसत्तर रुपये प्रति क्विंटल. तर मध्य प्रदेशमध्ये एकूण आवक होती तीन हजार तीनशे शहाऐंशी रु टन, सरासरी कमीत कमी दर एक हजार एकशे वीस रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर एक हजार आठशे चौऱ्याण्णव रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर एक हजार सातशे एकोणसत्तर रुपये प्रति क्विंटल. तर केरळमध्ये एकूण आवक होती चारशे तेरा टन, सरासरी कमीत कमी दर चार हजार आठशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर पाच हजार एकशे बेचाळीस रुपये प्रति क्विंटल. तर कर्नाटकमध्ये एकूण आवक होती तेरा हजार चारशे सदतीस टन, सरासरी कमीत कमी दर एक हजार तीनशे चौऱ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे नऊ रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर दोन हजार सत्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. तर हरियाणामध्ये एकूण आवक होती पाचशे तेरा टन, सरासरी कमीत कमी दर दोन हजार चौवेचाळीस रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे अठरा रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. तर गुजरातमध्ये एकूण आवक होती सहा हजार एकशे सत्तावीस टन, सरासरी कमीत कमी दर एक हजार सत्त्याण्णव रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे शहाऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर एक हजार आठशे पाच रुपये प्रति क्विंटल. तर छत्तीसगडमध्ये एकूण आवक होती एकशे त्र्याऐंशी टन, सरासरी कमीत कमी दर तीन हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. तर बिहारमध्ये एकूण आवक होती शहाऐंशी टन, सरासरी कमीत कमी दर तीन हजार चारशे चौतीस रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे बेचाळीस रुपये प्रति क्विंटल. तर आंध्र प्रदेशमध्ये एकूण आवक होती एकशे एक्क्याऐंशी टन, सरासरी कमीत कमी दर दोनशे सत्त्याण्णव रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर एक हजार सहाशे एकोणतीस रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला उपयुक्त असेल अशी मी आशा करतो. जर तुम्हाला अशाच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही sheti update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जय जवान जय किसान. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.